आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेंगदाण्याची बर्फी बनवणार आहोत आणि या बर्फीची चव अगदी काजु कतलीसारखी लागते. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे शेंगदाणे घेतलेली आहे एक पाव. सर्वात आधी या शेंगदाण्यांना छान असं भाजून घ्यायचं आहे. तर कढई गरम झालेली आहे. आता आपण इथे हे शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाण्यांना छान असं भाजून घ्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता शेंगदाणे छान असे भाजलेले आहेत. आता गॅस बंद करून घ्यायची आहे आणि आता आपण हे शेंगदाणे एका ताटात काढून घेऊया आणि या शेंगदाण्यांना छान असं थंड होऊ देऊया. छान असे शेंगदाणे ताटात पसरवून ठेवायचे आहेत, म्हणजे लवकर थंड होणार. काही वेळानंतर बघू शकता शेंगदाणे छान असे थंड झालेले आहेत. आता आपण यांना सोलून घेऊया. तर बघू शकता या प्रकारे हे शेंगदाणे सोलून घ्यायचे आहेत. तर आता आपण याच प्रकारे सर्व शेंगदाणे सोलून घेऊया. काही वेळानंतर बघू शकता सर्व शेंगदाणे सोलून झालेले आहेत. आता आपल्याला हे शेंगदाणे बारीक करून घ्यायचे आहेत, म्हणजे या शेंगदाण्याचं पावडर करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी आता हे सर्व शेंगदाणे मिक्सरच्या जारमध्ये टाकलेली आहे. आता बारीक करून घेऊया. काही वेळानंतर बघू शकता शेंगदाणे छान असे बारीक करून घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही या प्रकारे शेंगदाणे बारीक करून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर आता आपल्याला एक कढई घ्यायची आहे. त्या कढईमध्ये अर्धी वाटी पाणी टाकायचं आहे आणि या पाण्याला गरम होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत आपण एका ताटाला आधीच थोडं तेल किंवा तूप लावून ठेवूया. पाणी गरम झाल्यानंतर त्या पाण्यामध्ये आपल्याला एक वाटी साखर टाकायची आहे. अर्ध्या वाटी पाणीमध्ये आपण एक वाटी साखर टाकलेली आहे. आता यांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि साखर विरघळू द्यायची आहे, म्हणजे या साखरेचा आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. काही वेळानंतर बघू शकता साखर छान अशी विरघळलेली आहे. आता आपण वाटीत टाकून बघितलेलं आहे आणि बघू शकता या पाकाचा छान असा गोळा तयार होत आहे, म्हणजे हा पाक तयार झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये विलायची कूट टाकून घेऊया आणि त्यानंतर आता आपल्याला इथे टाकायचं आहे शेंगदाण्याचं पावडर. तर बघू शकता या प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता याला आपल्याला थोडा वेळ आणखीन छान असं घट्ट होऊ द्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे फुल गॅसवरच करायचं आहे, गॅस स्लो नाही करायची आहे आणि परततच राहायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता हा छान असा घट्ट झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि आता आपण ज्या ताटाला तेल लावून ठेवलेला होता तो ताट घ्यायचा आहे आणि त्या ताटामध्ये हा शेंगदाण्याचा मिश्रण टाकून घ्यायचा आहे आणि छान असं पसरवून घ्यायचं आहे. बघू शकता आता आपण याला छान असं पसरवून घेऊया आणि तीन चार मिनटं याला सेट होण्यासाठी ठेवायचं आहे.
तीन मिनिटांनंतर बघू शकता आता आपण याला थोडं कापून घेऊया, म्हणजे थोडं नरम असतानाच आपल्याला याला कापून घ्यायचं आहे. तर बघू शकता या प्रकारे आपल्याला छान असं कापून घ्यायचं आहे. दोन तीन मिनिटांनंतरच चेक करून असं कापून घ्यायचं आहे, कारण हा लवकरच कडक येतो. तर बघू शकता या प्रकारे आपण चौकोनी आकारामध्ये कापून घेऊया. कापून झाल्यानंतर आणखीन तीन ते चार मिनिटं ठेवायचं आहे, म्हणजे परफेक्ट बर्फी तयार होणार. चार मिनिटांनंतर बघू शकता आता आपली ही शेंगदाण्याची बर्फी तयार झालेली आहे आणि बघू शकता किती सहज निघत आहे. अजिबात ताटाला वगैरे चिपकली नाही, कारण आपण ताटाला तेल लावून घेतलेलं होतं. आणि बघू शकता किती सहज ही बर्फी निघत आहे आणि बघा किती परफेक्ट ही शेंगदाण्याची बर्फी झालेली आहे. आणि जशी काजू कतली असते त्यासारखीच झालेली आहे, जास्त कडक पण नाही आणि नरम पण नाही, अगदी परफेक्ट आपली ही शेंगदाण्याची बर्फी तयार झालेली आहे. आणि या बर्फीची चव पण अगदी काजू कतलीसारखीच लागते. तर एकदा तरी ही बर्फी नक्की ट्राय करा, खूपच सोपी पद्धत आहे, अजिबात बिघडणार नाही. आणि बघू शकता किती अगदी परफेक्ट ही बर्फी तयार झालेली आहे. आता रक्षाबंधन जवळ आलेला आहे, रक्षाबंधनला तुम्ही ही बर्फी नक्की बनवून बघा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.